जय जय करुणा मूर्ती दयाळा, जय जय श्रीपादा. जय जय सद्गुरु अनाथ नाथा, जय जय श्रीपादा.
नमस्कार. आज श्रीपादनवमीच्या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या स्मृतिकथांच्या दुसऱ्या भागात आपण पुढील पुस्तके बघणार आहोत. त्यांचा पावन सहवास अगदी लहान वयात लाभलेले श्री राजेश संगवई यांना परमपूज्य श्री मामा हे जरी त्यांचे सद्गुरू असले तरी आजोबाच वाटत असावेत. त्यांचे लाडही त्यांनी त्या प्रकारे केले. श्री राजेश यांच्या परमपूज्य सद्गुरू श्री मामांबद्दलच्या आठवणींचे चंदनाचे हात पायही चंदन हे पहिले पुस्तक मार्च दोन हजार दहामध्ये प्रसिद्ध झाले. ह्याचा प्रकाशन क्रमांक दोनशे पाच आहे. पुस्तकाची सुरुवात एकोणीसशे एक्क्याऐंशी साली श्री मामा हे भिलईत आले त्यापासून होते. तेव्हा श्री राजेश इयत्ता सातवी आठवीत शिकत होते. त्यावेळच्या आठवणीसुद्धा ह्यात आहेत. दोनशे अडुसष्ट पानांच्या पुस्तकात श्री राजेश यांनी त्यांना लाभलेल्या भिलईतील व माऊलीतील सहवासाचे ओघावते कथन केले आहे. त्यामुळे वाचक परमपूज्य श्री मामांच्या स्मृतीमध्ये हरवून जातो व कधी एकदा पुस्तक वाचून पूर्ण करतो असे सतत वाटते. माऊलीत असताना श्री राजेश यांना परमपूज्य श्री दादांबरोबर राहण्याचे भाग्य लाभले. त्यामुळे त्याबद्दलच्या बऱ्याच आठवणी यात समाविष्ट आहेत. काही प्रसंग परमपूज्य श्री मामा व श्री दादा यांच्यामध्ये घडलेले. बऱ्याचदा श्री राजेश त्यावेळी तिथे होते. ते प्रसंग पण ह्यात दिले आहेत. ह्या पुस्तकातील एम फिफ्टीबाबतची गोष्ट, टी व्हीवरील गाणगापूर स्टेशनची गंमत, चिंतामणी दगडाची गुपित अशा अनेक गोष्टींमुळे पुस्तक कधी वाचून होते कळतही नाही. तसेच श्री राजेश यांनी स्वतःतील अवगुणांचे वर्णनही मजेशीर रीतीने पुस्तकात बरेच वेळा केले आहे. पुस्तकाची समाप्ती हेळवाकच्या मंदिरातील मूर्ती प्रतिष्ठापनेच्या प्रसंगाने झाली आहे. धन्यवाद.